श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभव न आले तो नवल एक वर्तले एका चित्त देऊनी. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडिता प्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापाशी फिर्याद होता अब्रूसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघाले माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक तुमची होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवर. उभयतांसी ते मानले तत्काळ तया परी केले. तो नवल एक वर्तले एका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडित ऐकोनी वर्तमान आनंद झाला त्या लागोन हरिभाऊनी भेटून वृत्त निवेदन केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकुनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोट प्रती येतो तुमच्या सांगती आम्ही पाहुनिया स्वामी मूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीती भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती मुख पाहता नयनापाती न लवती तयांची. तेव्हा समर्थ तयांसी शिवराम मारुती ऐसी नामे दिदले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिदले.
पंडिताराम म्हटले गजानना शिवनाम दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले तिघे गेले एकरूप. मग समर्थ त्या वेळी त्रिवर्गाजवळ बोलविले. तिघांशी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणोनी ते ऐका. श्लोक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिधला ऐसे समर्थ. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रीनी दिधला. तेव्हा त्यांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. आकाशात पतित तोय तथा गच्छित सागरम सर्व देव नमस्कार केशव प्रति गच्छती. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन मग मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव. तीनशे रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी. त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्थांती. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी त्यांच्या पादुका बनवूनी येथे आणाव्या सत्वर. स्वामी सानिध्य काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊंचे तन मन स्वामी चरणी दड जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे झाले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहार वर्तता स्व स्वस्थता नसेची चित्ता गोड न लागती संसार वार्ता चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गानी चांदीच्या पादुका करवोनी अप अर्पावया स्वामी चरणी आले अक्कलकोटाती. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी माथा ठेविला चरणावरी बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे केल्या घेतल्या पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंगी पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेऊन या मांडीवरती वरद हस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडुनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयासी दिधली. ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी हे ती देती हरिभावांचे करी. म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधुनी राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशध्वज. नको करू अन्य काज जनभाजन जनभजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐसी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधू वेश घेऊनी. सद्गुरुने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सुत धन्य स्वामी दयाळ.
सद्गुरूचा उपदेश होता तात्काळ गेली भव्यता उपरती झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असती नाना मंत्र उपदेशिती द्रव्यप्राप्तीस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे सत्यज्ञान काही न कळे मन न चळे प्रपंची. तयासी न म्हणावे गुरु हे केवळ पोट धरू भवसागर पैलतीर उतरतील ते कैसे. तैसे नेहवेची समर्थ जे परमेश्वर साक्षात मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्यज्ञान शिष्याते. असो हरिभाऊनी काय केले ब्राह्मणासी बोलविले संकल्प करुनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता नारा नामे त्यांची कांता ती करी बहु अकांता घेत उरी उर बडवोनी. म्हणो म्हणे जोडोनिया कर लुटविता तुम्ही संसार हा नवे विचार दुःख लागेल भोगावे. आजवर अब्रूने दिवस काढिले आपण परी आता अवलक्षण आपणा काय आठवले. हसंतील सकल जन धिक्कारतील पिशुन उपास पडता कोण खायवा ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली ही कैसी त्या गोनिया संसार सुखासी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगून पुढे येता वृद्धपण मग करावे मोक्ष साधन सेवावे वनत पार्थ. आपुल्या वडिलांची थोरवी मनजावी आणावी त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडूनी जाऊनी बसाल तरी जरी वनी तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करिता पाणी ग्रहण अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवून आपण वाहिली असे आन स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही घरदार सोडावे म मजस मागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटून हे केले महत्व पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे स्व स सर्वस्व धर्म करावे यासी काय पुण्य काय कार्य म्हणावे पापोलटे होतसी. विनविती जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपुला हा विचार सो सोडूनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसी तियेची. परी तारेच्या चित्तात षडरिपू होते जागत संसाराचे मिथ्यत्व तियलोगी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिनी त्यांनी जिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्यायोगे सद्विचार तेऊनी न सुचे अनुमात्र घरोनिया दुराग्रह स्वामी सुता बोधितसे. षडविकार त्यागुनी रतला जो स्वामी चरणी दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेच्या अंगी अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र तिये दिदले शुभ वस्त्र परिधान करावे. आत्मलिंग समर्थे स्वामी सुताने दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सुत गर्वाज्ञाने झाले विरक्त.
परिजन त्या ते निंदित त्यांना दोष देऊनी. पूर्वजन्मी तप केले त्यांचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी नटले सर्व मिटले भवदुःख. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशो अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ.